एक के बाद एक जंग हारता गया. भूखा प्यासा घूम रहा था जंगल में, बहुत गुस्से में था.
मुंबई में हुए इस हाईजैक ने पूरे देश में सनसनी मचा दी है.
ये बताओ तुम्हें चाहिए क्या?
चाहिए तो आलिया भट्ट.
प्रदर्शनास अवघ्या सात दिवसांचा कालावधी राहिला असल्याने ज्या ट्रेलरची उत्सुकता शिगेला पोचली होती अशा सुपरस्टार शाहरुख खानच्या जवानचा ट्रेलर अखेर आज प्रदर्शित झाला. मित्रांनो, जवानचे वैशिष्ट्य म्हणजे तमिळ भाषेतील चार ब्लॉकबस्टर सिनेमे ज्यांच्या नावावर जमा आहेत असे अरुण कुमार उर्फ एटली यांचे दिग्दर्शक म्हणून हिंदीत पदार्पण ज्या सिनेमाद्वारे होते तो सिनेमा म्हणजे जवान. आणि दक्षिणेतील लोकप्रिय आणि खऱ्या अर्थाने तरुण म्हणजे जवान असा संगीतकार अनिरुद्ध हा सुद्धा जवानद्वारे पदार्पण करतोय. असो, नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि आज मी करणार आहे आज प्रदर्शित झालेल्या जवानचा ट्रेलर रिव्ह्यू. बोलूयात त्याबद्दल.
सब उसके फैन बने पड़े हैं मैम.
कोई नाम है?
रेडी.
हमारे पास अभी सिर्फ एक ही क्लू है, वो छह लड़कियां, यही लड़की है.
मित्रांनो, ट्रेलर संपताच माझ्या तोंडी आलेला पहिला शब्द होता फुल मसाला. काहीशी निराशा झाली माझी ट्रेलर बघून, आणि असं होणं साहजिकच असतं नाही का? जेव्हा अपेक्षा खूप असतात, जास्त असतात, तेव्हा काहीशी निराशा होते. तशी जवानचा ट्रेलर बघूनही झाली. खरं तर तीनशे कोटींचा ग्रँड स्केलवर बनलेल्या जवानच्या भव्यतेचा अंदाज त्याचा काही दिवसांपूर्वी आलेला प्रिव्ह्यू बघून मला आला होता, ज्यावर आज प्रदर्शित ट्रेलरने पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलं.
कुछ रोमांटिक करोगे मुझे इम्प्रेस करने के लिए, हार जाओगे.
हार तो मैं पहले गया था.
ये बाल असली है कि आपने हेयर डाई किया है?
They wanted to make a clear statement.
जब मैं विलन बनता हूं ना,
विलन.
My name is Kali. I am the fourth largest weapon dealer in the world. अगर कोई मेरे इतने बड़े एम्पायर को हाथ लगाएगा तो।
पठाणच्या बंपर यशानंतर असेही शाहरुखचे जोरदार कमबॅक, शाहरुखने जोरदार कमबॅक केलेलंच आहे. आणि जवानच्या ट्रेलरमध्ये मला आवडलेल्या गोष्टींचे रँकिंग करायची झाल्यास पहिल्या नंबरवर आहे त्याचे ॲक्शन सीन्स जे दिसत आहेत ट्रेलरमध्ये, जे दिग्दर्शित केले आहे पुन्हा एकदा दक्षिणेतील अनल अरासू या सुप्रसिद्ध ॲक्शन डायरेक्टरने. अगदी अमेझिंग आणि हॉलिवूडच्या तोडीचे जमलेले ॲक्शन सीन्स आहेत असा फील मला आला जवानचं ट्रेलर बघून. दुसऱ्या नंबरवर जी गोष्ट मला आवडली ती आहे सिनेमॅटोग्राफी. ती पण अटलीच्याच एका टीममधील जी के विष्णू हे जे सिनेमॅटोग्राफर आहेत दक्षिणेतलेच, तामिळमधले, हे खूप सुप्रसिद्ध आहेत. तर ही सिनेमॅटोग्राफी सुंदर झाल्याचं ट्रेलर बघून मला जाणवलं. व्ही एफ एक्सचा वापर, स्पेशल इफेक्ट्सचा वापरही ठीकठाक जमला आहे असं सध्या तरी वाटतंय ट्रेलर बघून. तिसऱ्या नंबरवर जी गोष्ट मला आवडली ते आहेत सुमित अरोरा यांचे फुल टू फिल्मी असे संवाद, जे मास प्रेक्षकांच्या टाळ्या उडतील. एटली यांनीच कथा पटकथा लिहिले आणि शाहरुख खानचा डबल रोल आहे याचा अंदाज एव्हाना सर्वांना आला होता. आता ट्रेलर बघून यावर शिक्कामोर्तब झालाय. बेटे को हाथ लगाने से पहले बाप से बात कर हा डायलॉग. वडील आर्मीतून रिटायर झालेले जवान, त्यांचा मुलगा जो एक टिपिकल बॉलिवूड स्टाईल इमानदार पोलीस ऑफिसर वगैरे आहे, हे दोन्ही शाहरुख आणि या दोघांची टक्कर अंडरवर्ल्डचा आर्म डीलर काली, जी भूमिका विजय सेतुपतीने केली आहे, त्याच्याशी होते. ट्रेलरमध्ये शाहरुख खान फुल फॉर्मात दिसतोय. आणखी एक शंका माझ्या मनात होती जी खरी होताना दिसतीये. अमिताभ बच्चनचा बिग बीचा बाप और बेटा असा डबल रोल असलेला एटीजच्या पिरियडमधला आखरी रास्ता जो आपल्या सर्वांना माहितीच आहे, तर आखरी रास्ताचा जवान हा आपल्या स्मार्टफोनच्या भाषेत बोलायचं झालेच तर एक अल्ट्रा प्रो मॅक्स असं एक लेटेस्ट व्हर्जन आहे अशी मला शंका होती. आणि कथेत काहीसे बदल करून स्टोरीची एकंदरीत जी आउटलाईन आहे ती तशीच आहे असं ट्रेलर बघून मला तरी कन्फर्म झाल्यासारखं वाटतंय.
हम जवान हैं, अपनी जान हजार बार दाव पर लगा सकते हैं, लेकिन सिर्फ देश के लिए। तुम्हारे जैसे देश बेचने वालों के लिए हरगिज़ नहीं। सो काली, नो डील. बेटे को हाथ लगाने से पहले बाप से बात कर।
I will get them.
खलनायक म्हणून विजय सेतुपतीची केलेली चॉईस दक्षिणेत जवानला फायदेशीर ठरेल असं मला वाटतं. भव्य दिव्यतेत चित्रपट कुठेही कमी पडताना दिसत नाहीये. एका गोष्टीची मात्र काहीशी एका गोष्टीने मात्र काहीशी निराशा झाली, ती म्हणजे खास करून अनिरुद्धचं म्युझिक आणि अनिरुद्धच्या फॅन्सची खरं तर निराशा झाली असं मी म्हणेल. जी तीन गाणी आली आहेत आत्तापर्यंत सिनेमाची त्यात काही मजा नाही आली. म्हणजे ते जिंदा बंदा एक ठीकठाक आहे, पण नंतर आलेले दोन चलिया आणि रमैया वस्तावैया हे तिन्ही गाण्यांनी निराशाच केली असं मी म्हणेल. पण ट्रेलर बघून हे जे न जमलेलं संगीत आहे याचा चित्रपटावर काही फारसा परिणाम होईल असं मला सध्या तरी वाटत नाही. हा अनिरुद्ध बी जी एम म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये निराश करणार नाही याची मला खात्री आहे. ओव्हरऑल काय मित्रांनो, तर एक फुल टू पैसा वसूल मास एंटरटेनर आहे. जसं मी म्हणलं आखरी रास्ताचा अल्ट्रा प्रो मॅक्स व्हर्जन असा फील मला जवानचं ट्रेलर बघून आला. बुद्धिजीवी प्रेक्षक जे आहे त्यांना जसा त्याप्रमाणे पठाण आवडला नव्हता त्याप्रमाणे बहुधा जवानसुद्धा आवडणार नाही असं मला वाटतं. आणि पण त्यांनी बॉक्स ऑफिसवर हे जे सात दिवसांनी मोठं वादळ येऊन ठेपलंय त्यावर काही परिणाम होईल याची शक्यता शून्य आहे. बाकी आत्ताच प्रेडिक्ट करणं थोडं घाईचं ठरेल. सिनेमा प्रदर्शित झाल्यावर आपल्याला कळेलच जे काय आहे ते. तोपर्यंत अमिताभचा आखरी रास्ता परत एकवार एकवार बघून ठेवूयात. तसा तो सर्वांनी पाहिलाच आहे, कितीदाही पाहिला तरी आपल्याला तो बोर होत नाही. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा जवानचा ट्रेलर रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.